आमचं मॅडम आले काय? होय आले बाई, या या या. यो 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 ग बाबड, यो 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 माझं पोंगड्या, यो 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 ग पिलू, यो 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 ओ वो ओ वो का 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 यो माझं बाबा. हो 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 यो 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 माझं बुबू. मम्मीला बघितलं की काय होतं काय नको मम्मी. मम्मी धुणं धुतीये, इकडे बघ, धुणं धुतीये आणि तिकडे चालली.
चप्पल बघितली तिने एक. मम्मी तर काय घेऊन बसले.
I I I I I चप्पल नाही.
मुंगळ्या पण आहेत. काल तिने मुंगळ्यावर पाय दिलता.
मुंगळी बघ कशी चालली आहे. हे बघा, हे बघा, तिची मम्मी तिकडे धुणं धुती आणि ह्या मॅडम आता धुण्याकडे चालल्यात.
काय हो तिकडं?
धर धर तिला, धर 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 धर. धुणं धुवायला गेली, धुणं धुवायला गेली, धुणं धुवू लागते मम्मीला.
मी काय करू, तुम्ही उचलून न्या.
उठा उठा, धुणं धुवू लागते मम्मीला. अगं उठ गे.
हाका मारती काय? ये ये ये.
याव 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 याव. तू हातात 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 धुतल्या का? संध्याकाळी धुणं धुण्याचं काम चालू आहे आमचं.
आता भांडे पण घासायचे. बघा ती झोपतीये का?
बर, काय म्हणते, काय म्हणते?
खाल्लंय.
बोल की, बोल की, काय म्हणती? हा,
तिला सांगा तुमच्या लेकीचा फोन आलता जत्रेला या मग.
बाळा त्याचा फोन आलता.
आला वय.
जत्रेला बोलावलंय, जत्रेला बोलावलंय, जत्रेला
कवा जत्रा आहे?
अजून 2 दिवसांनी.
2 दिवसांनी जायचं का?
भाऊ होईल.
हा
काय म्हणते?
भाऊ जायचं.
हा, तुला जायचं का?
हा, भाऊ गेल्यावर जाईल.
होय.
कुठली जत्रा?
मटण आहे, मटण.
बाळा त्याच्या गावातली.
हा, त्यांच्या गावातले.
हा,
मटण खायला बोलवले सांगा.
मटण खाया बोलावले.
जायचं का?
म्हणजे त्यांच्या गावात कोणता देव बरं देव गेलेला मेलेला कोणता होता रे?
कोण?
देव.
मला नाही माहिती. म्हस्कोबानाथाची जत्रा आहे का?
हा.
हा होय.
भैरवाच्या.
हा हा, भैरवाची असेल बरोबर. मला माहित नाही एवढं. आमची आजी लय वेळ घेते बोलायला.
नेलं मध्ये तर जाई.
नाही नाही.
नाही न्यायची वाटतं.
हा.
नाही न्यायची वाटतं तुला.
त्यांचा नाही. ती बघ हात मारत.
त्यांचीच गॅरंटी नाही.